सूचक म्हणून तो होता.
हं.
सह्या केलेलं तुला आठवतं का सगळ्या?
हो सर, 100%. आता मी जसा इथं उभा आहे तसंच त्याचे निवडणूक अधिकारी जे ते होते तिथे कार्यकारी, त्यांच्यासमोरच मी स्वतः उभा होतो. माझ्या 5 पेजेसवरती माझ्या सह्या झालेल्या आहेत आणि सूचक म्हणून माझी सही कशी काय राहील? आणि माझी आई खास करून मला सूचक म्हणून त्यासाठीच घेऊन गेली होती. तिथं आमच्या जीवाला धोका होता. फक्त मला कसं त्यांच्यासमोर सूचक म्हणून सही करायची होती, ह्या अनुषंगाने मी फक्त त्यांच्या आईसोबत गेलेलो होतो. आणि <clears throat> जर बाय चान्स माझ्याकडून सूचक म्हणून सही राहिली असेल तर त्याने आमचा फॉर्मच कसं काय घेतला? तिथं 3 ते 4 जण कार्यकारी अधिकारी बसले होते. मग त्यांनी म्हणायचं की 2 नंबरला सूचकचा फॉर्म असतो. मग 2 नंबरच्या फॉर्मवर त्यांचं लक्ष जात नाही का की मॅडम सूचक म्हणून सही नाही? निवडणुकीमध्ये लढण्यासाठी मूलभूत कागदपत्र म्हणजे वोटिंग कार्ड असणे आणि सूचक, ह्या 2 गोष्टी असल्याशिवाय माणूस पुढच्या प्रक्रिया करूच शकत नाही. मग मी सूचक म्हणून त्या ठिकाणी मी कन्फर्म अशी सही केलेली होती. हां, आणि बाकीच्या पाठीमागच्या 5 पेजेसवरती सुद्धा माझी सही केलेली होती. पण ते म्हणतात की सूचकची सही केली नाही. बरं, सूचकची सही केली नाही <clears throat> तर त्या अनुषंगानं त्रुटीबाबत तुम्ही आम्हाला कोणताही ईमेल केलेला नाही, कोणत्याही SMSद्वारे, छाननीद्वारे तुम्ही आम्हाला कळवलं गेलं नाही. ती त्रुटीद्वारे त्यांनी काय केलं, आमचं जे अनगरचं बंद घर आहे त्या बंद घरी जाऊन त्यांनी ते त्रुटी लावली.
त्रुटी लावली
बघा हे किती हे कालच
कधी? कालच?
काल परवा छाननी होती
अच्छा, आणि हा
छाननीच्या दिवशी काल,
काल, म्हणजे परवा दिवशी लावलं असेल.
हा, म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं तिथं
हां काल छाननी, हां.
नाही, या आधी
मग ज्या कोणती गोष्टी त्रुटी आहेत त्या अनगरच्या घरी जाऊन लावल्या गेल्या. कोणाचाही आम्हाला ईमेल आला नाही किंवा कोणाचाही कॉन्टॅक्ट आला गेला नाही की असं असं तुमच्या तिथं लावली गेले आहे म्हणून. तिथं आमचं जाणार कोण आहे अनगरमध्ये घरातून?
असं तुम्हाला कोण म्हणलं लावली होती?
स्वतः निर्णायक अधिकाऱ्यांकडे आम्ही स्वतः चौकशी केली.
स्वतः त्यांनी सांगितलं.
बरं, आतापर्यंत CO साहेबांचा माझा ह्यापूर्वीपासून गेली वर्ष झालं ईमेलच्या द्वारे संदेश आहेत. ईमेलद्वारे मी त्यांना काय काय पाहिजे ते माझे डॉक्युमेंट्स मागते. आता मध्ये 2-3 दिवसापूर्वी मेल केलेला आहे. ह्याच्या आधी पण मुलाच्या रहिवासी दाखल्यासाठी पण मी केलेला होता. आणि तहसीलदार साहेबांकडे तर माझ्या जमिनीचे पण केसेस वगैरे आहेत. पुन्हा त्या निवडणुकीतून मतदार यादीतून नाव गायब करण्याचे केसेस आहेत. ही गेली 1 वर्ष झालं त्यांचं प्लॅनिंग आहे. त्यांना माहिती Ujjvala Thite विरोधात गेले, अनगर नगरपंचायतला भविष्यात निवडणूक लावू शकते. या वर्षात त्यांनी 3 वेळेला माझा निवडणुकीतून नाव बाद करण्याचा प्रयत्न केला. सगळे माझ्यापाशी कागदपत्र आहेत. गेल्या 9/6/2025 रोजी माझ्या दिराला त्यांनी निवडणूक अधिकारी, मतदार नोंदणी अधिकारी सीमा होळकर मॅडम यांच्याकडे केस टाकली. ह्या अनगरच्या आहेत का, आणि जर अनगरच्या असतील तर त्यांनी ते सिद्ध करून दाखवा. परत मी 26-27 पेजेस सगळे पुरावे दाखवले. 2 वर्ष झालं, जरा काही कारणानिमित्त तिकडं आहे. तुमचं फक्त इतकं काम आहे की व्यक्ती दुबईला राहू नाहीतर कुठं गोव्याला राहू, 5 वर्षातून येऊन एकदा मतदान करणं एवढंच काम आहे ना. आणि मतदार यादीमध्ये नाव हा दुबार जर असेल तर तुम्ही एका ठिकाणीचं डिलीट करू शकत होता, तर माझं तुम्ही चेकिंग करा. याआधीही त्यांनी काढलं नाव 12 मेला लोकसभेचं कधी इलेक्शन झालं तेव्हा गपचूपच काढलं. बूथ लिगल ऑफिसरनी मला नोटीस न देता नाव काढलं. मग मी 15 ऑगस्टच्या उपोषणात ते बोलून दाखवलं, माझं नावच काढलं. पुन्हा 15 सप्टेंबरला मी आणखी
आता सगळ्या या गोष्टीतनं संघर्ष करत राहणार जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
हो, जोपर्यंत जीव आमचा राहतोय. आता यांच्याकडून आमचा जीव राहतोय की नाही ते आता महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला वर्गांना समजेल की उज्ज्वला ताईचा जर जीव वाचवायचा असेल तर आमच्या पाठीमागे ठामपणे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आणि आता लढा जोपर्यंत आमचा जीव आहे तोपर्यंत आम्ही पाटील परिवाराविरोधात लढत राहणार.
लढत.